सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या nashik शहराच्या विकासासाठी मनसे व ठाकरे गट यांचा संयुक्त जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर nashik रोडच्या कदम लॉन्स येथे आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली. मागील अनेक दिवसांपासून nashik शहरात वाढती गुन्हेगारी, रस्त्यावर होणारे खड्डे व सर्वसामान्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्या अनुषंगाने ठाकरे व मनसे एकत्रित येऊन सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरणार असल्याची घोषणा केली. या सभेदरम्यान दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या घरापासून जनजागृती करावी. शिवसेना उपनेते दत्ताजी गायकवाड, माजी आमदार व माजी महापौर वसंत गीते, जिल्हाध्यक्ष डी जी सूर्यवंशी, माजी नगरसेवक केशव पोरजे, अस्लम मणियार, भारतीताई साजनपुरे, मसूद जिलानी, योगेश देशमुख, सागर कोकणे, मनसे प्रदेश सरचिटणीस दिनकर पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हा अध्यक्ष अंकुश पवार, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, बाजीराव मते, ॲडव्होकेट नितीन पंडित आदी जण उपस्थित होते. ठाकरे व मनसे या दोन्ही पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. परंतु काही दिवसांपूर्वीच शिवसेना ठाकरे गटाच्या मध्यवर्ती कार्यालय मध्ये झालेल्या बैठकीमध्ये ठाकरे गटाचे माजी महापौर विनायक पांडे तसेच ग्रामीणचे प्रमुख जयंत दिंडे यांच्यामध्ये भर बैठकीत वाद झाल्याने विनायक पांडे यांनी भर बैठकीतून काढता पाय घेतला होता. यामुळे शिवसेना व मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. आज nashik रोड येथील कदम लॉन्स येथे झालेल्या बैठकीत दोघांची गैरहजेरी पाहायला मिळाली. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.